नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंना जर उमेदवारी दिली तर शिंदेंचं काम करणार नाही, भाजपचा मोठा ठराव, भाजपची मोठी बैठक. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कल्याणमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदेना उमेदवारी दिली गेली तर भाजपचा एकही कार्यकर्ता त्यांच्यासाठी काम करणार नसल्याची आक्रमक भूमिका भाजपच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतली आहे. दरम्यान भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात भाजपचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच आमदार गायकवाड यांच्या समर्थकांची एक बैठक पार पडली. या बैठकीत श्रीकांत शिंदेंच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला गेला आहे. कल्याण लोकसभेची जागा भाजपला मिळावी याकरता कल्याण पूर्वत ही भाजप कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. लोकसभेची जागा भाजपलाच मिळावी यासाठी पदाधिकाऱ्यांची निर्णय चर्चा झाल्याची जोरदार चर्चा आहेत. कल्याणमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात शुक्रवारी रात्री एक बैठक पार पडली. या बैठकीत भाजपचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ हा भाजपलाच मिळायला हवा अशी ठाम भूमिका घेतली. कल्याणची जागा श्रीकांत शिंदे यांना दिल्यास भाजपचे कार्यकर्ते त्यांचे काम करणार आहेत असा ठराव गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात मंजूर करण्यात आल्याचे समजते. आता भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते वरिष्ठाकडे तशी मागणी करणार देखील आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.